तर आव्हाड हे वादग्रस्त बोलून फसलेले आहेत. संभाजीराजेंच्या वंशावळीवर आव्हाडांनी सवाल उपस्थित केला, त्यानंतर स्वराज्य संघटना आक्रमक झाली आहे. आव्हाड यांनी संभाजीराजे यांच्याबाबत वक्तव्य केलं होतं, त्यांच्या वंशावळीबाबत सवाल उपस्थित केला होता आणि त्यानंतर स्वराज्य संघटना आक्रमक झाली आहे. स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या गाडीवर हल्ला केला आहे. तर आता आपण थेट जातोय आव्हाड यांच्या घरी, ज्या ठिकाणी ही गाडी आणलेली आहे. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेले आहेत. कुणाल,
जगदीश, जितेंद्र आव्हाड यांच्यावरती हल्ला झाल्यानंतर सर्वच कार्यकर्ते, महिला पदाधिकारी यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यांची
आव्हाड साहेबांवर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध,
जो हल्ला झालेला आहे त्याचा निषेध जो आहे तो महिला संघटनेकडून करण्यात येतोय.
आव्हाड साहेबांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध.
आपल्यासोबत महिलांशी आपण बातचीत साधणार आहोत. मॅडम, कशा प्रकारे बघताय, गाडीच्या काचा ज्या आहेत ते फोडण्यात आलेल्या आहेत, काही कार्यकर्त्यांकडून हल्ला करण्यात आलेला आहे.
आपण आता डॉक्टर जितेंद्र आव्हाडांच्या ज्या गाडीवर हल्ला झाला ती गाडी बघितलेली आहे सगळ्यांनी. तो हल्ला साधा नसून जीवघेणा हल्ला होता. आम्ही काल जेव्हा त्या माणसानी व्हिडिओ प्रदर्शित केलेला ज्याच्यात त्यांनी धमकी दिली होती खुलेआम, त्याच्यानंतर आम्ही वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रीतसर तक्रार नोंदवली होती आणि हीही मागणी केली होती की त्वरित डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या सुरक्षिततेत वाढ करावी. आमच्या तक्रारीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. पोलिसांनी त्याची दखल घेतलेली नाहीये. या हल्लेखोरांना कुठून तरी ही नक्कीच इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. आमचा हा पूर्ण जाहीरपणे आम्ही हे बोलून दाखवतोय, गृह खातं, गृहमंत्री आणि पोलीस हे सगळ्यांची मिलीभगत आहे. ही एवढी इन्फॉर्मेशन न मिळणं आणि एका आमदाराच्या गाडीवर जीव घेणा हल्ला करणं मुंबई सारख्या ठिकाणी हे निंदास्पद आहे. गृहमंत्र्यांनी लाज वाटून तरी त्वरित राजीनामा द्यावा.
नक्कीच जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळालेले आहेत आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी जी आहे ती महिलांकडून करण्यात येते. त्यामुळे आता जितेंद्र आव्हाड जे आहेत ते आपल्या ठाण्यातील निवासस्थानी परतलेले आहेत. गाडीच्या काचा फुटलेले दृश्य देखील आपण पाहिलेले आहेत आणि आता जितेंद्र आव्हाड यावरती काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. जगदीश.
धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल. तर आव्हाड यांच्या गाडीवर स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलाय आणि ती गाडी त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलेली आहे. यावेळेस मोठ्या संख्येनं कार्यकर्ते हे आव्हाड यांच्या घराच्या परिसरात पोहोचलेले आहेत, जमलेले आहेत आणि या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा या हल्ल्याचा निषेध केलाय. तर स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केलाय. स्वराज्य संघटनेकडून या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली गेली आहे. आव्हाड यांनी संभाजीराजे यांच्याबाबत वादग्रस्त विधान केलं होतं, त्यानंतर स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. आव्हाड यांच्या घरावर हल्ला करू असा इशारा सुद्धा या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिला होता आणि आज आव्हाड हे मुंब्र्याहून ठाण्याकडे जात असताना त्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला, त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्यात आल्या. तर ही ती गाडी आहे ज्या गाडीवर हल्ला झाला.